या काळाराम मंदिराकडे मी फार वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहतो आहे. श्रद्धेचं स्थान आहे आणि हे त्याहीपेक्षा भारतामधल्या समतेचं आणि सामाजिक समरसतेसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या एका प्रयत्नाचं एक न्यायोचित स्मारक आपल्याला इथे म्हणावं लागेल. महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी एक छानपैकी असा शिलालेख बनवलेला आहे आणि काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह नाशिक 2 मार्च 1930 ते 13 ऑक्टोबर 1935, म्हणजे 2 मार्च 1930ला तो सुरू झाला ते 35 सालापर्यंत हा सुरू होता. आणि हा कीर्तिमान शिलालेख आहे. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व आहे आणि या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण शिलालेख आहे. आणि या शिलालेखावरती आता या ठिकाणी जी दिसत आहेत नावं ही विद्यमान सर्व लोकांची आहेत, परंतु यामध्ये हजारो हक्कासाठी झगडलेल्या हजारो स्त्री आणि पुरुषांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. आणि 2 मार्चला हे रणशिंग फुंकलं आणि भाऊराव कृष्णराव गायकवाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली हे रणशिंग फुंकलं होतं. आणि युगायुगानंतर स्वयंसिद्ध करुणामय सामाजिक रक्तविहीन क्रांतीसाठी अस्पृश्य समाज सातत्यानं 5 वर्ष लढत होता आणि याच्यामध्ये सहभागी होते. 1930ची समिती अशी होती. हां, या समितीमध्ये आहेत सर्वप्रथम आहेत अर्थातच बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर आहेत केशव नारायण देव, पांडुरंग सबनीस, भाऊराव कृष्णराव गायकवाड, सावळेराम बापूजी दाणी, तुळशीराम काळे, शिवराम पाला मारू, गणपतराव सजन कानडे, अमृतराव रणखांबे, रावबा ठेंगे, संभाजी रोकडे, नाना रावबा चंद्रमोरे, रंगनाथ शंकर भालेराव, महंत ठाकूरदास बर्वे, भगवान उमाजी बागुल, लिंबाजी भवाजी भालेराव या सर्वांना आम्ही खरोखर मनापासून मानवंदना देतो. आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर हे सर्वांसाठी त्यांनी खुलं करून दिलं, यासाठी सातत्याने 5 वर्ष लढा दिला. या सर्वांना मानाचा मुजरा करून आम्ही आता ह्या दर्शनाला जाणार आहोत.